नमस्कार, Shivas special foodमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज पहा आपण इथे दीड किलो प्रमाणात चिकन करणार आहोत. तर हे जे चिकन केलेलं आहे ते ऑर्डरचं आहे, आपल्याला हे बाहेर द्यायचं आहे. तर इथे मी चिकनची पूर्वतयारी थोडी केलेली होती आणि नंतर मग लक्षात आलं की आपण शूटिंग करावं. तर इथे पहा आपल्याला दीड किलो प्रमाणात चिकनचा छान असा झणझणीत गावठी रस्सा तयार करून द्यायचा होता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. सुरुवातीला पहा आपण दीड किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर यामध्ये आपण दही, हळद, मीठ, लाल तिखट, त्याचबरोबर धना पावडर, गरम मसाला आणि चिकन मसाला घालून हे सर्व मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे पहा एक मोठा कांदा, खोबरं, तीळ, टोमॅटो आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आलं लसणाची ही पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे आणि जे आपल्याकडे असतील ते खडे मसाले आपल्याला वापरायचे आहे. जे वाटण केलेलं आहे त्याच्यातील सर्व जिन्नस आपण भाजून घेतलेले होते. तर हे चिकन मॅरिनेशन केल्यामुळे याचे पीस जे आहेत ते अतिशय छान लागतात, यामुळे हे आपण मॅरिनेशन करून घेतलेले आहेत. इथे पहा एक मी मोठा कुकर घेतलेला आहे. यामध्ये गरजेनुसार तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले हलके असे परतून घ्यायचे आहेत. तर पहा या खडे मसाल्यांमुळे रश्श्याला छान अशी चव येते. खडे मसाले परतल्यानंतर यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पहा चिकन अगदी पटकन शिजतं, यामुळे आपण त्याचा स्टॉक काढलेला नाही आहे, डायरेक्ट चिकन आपण फोडणीला घालणार आहोत. तर इथे पहा कांदा थोडासा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आले लसूणही आपण परतून घ्यायचं आहे. तर पहा आपला जर घरगुती फूड व्यवसाय जर असेल तर आपण जे पदार्थ करतो ते अगदी प्रसन्नतेने करा, जेणेकरून आपल्या कस्टमरपर्यंत तो पदार्थ अगदी छान असा गेला पाहिजे. तर अगदी मन लावून शांतपणे आणि छान प्रसन्न होऊन हा पदार्थ करायचा, मग तो पदार्थ कोणताही असो. तर पहा आलं लसूण छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्येच आपण हे वाटण घालायचं आहे. तर वाटण सुरुवातीला मी करून घेतलेलं होतं, यामुळे याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवता आला नाही. तर पहा वाटणाला छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा आपण बाकीचे जे पावडर मसाले आहेत ते चिकनलाच आपण लावून घेतलेले होते, यामुळे याच्यात आपण घालणार नाही आहोत. तर आपल्याला फक्त हा रस्सा थोडा झणझणीत करायचा आहे, यासाठी घरगुती कांदा लसूण मसाला जो आहे तो दीड चमचा मी यामध्ये घातलेला आहे.
तर हा कांदा लसूण मसालाही यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता पहा हा मसाला अगदी छान अजून भाजण्यासाठी याला आपण झाकण ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं मंद गॅसवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने झाकण ठेवून मसाला भाजल्यामुळे जे आपण रस्सा करणार आहोत त्याला छान अशी तर्री येते. तर पहा इथे छान तेल सुटलेलं आहे आणि मसालाही छान भाजला गेलेला आहे. आता जे आपण चिकन मॅरिनेशन करायला ठेवलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. चिकनही मसाल्याबरोबर परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा आपण मीठ, तिखट, हळद, धना पावडर आणि चिकन मसाला हे सर्व आपण चिकनला लावून घेतलेलं होतं, त्यामुळे इथे घातलेलं नाही आहे. तर पुरेसं मीठ मी घातलेलं होतं. जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं मीठ वाढवू शकता. तर पहा चिकन परतून घेतलेलं आहे. यानंतर याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून पहा हे थोडा वेळ आपण वाफवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पहा एक दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवलेलं होतं. नंतर याचं झाकण काढायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि परत एकदा आपण याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस तुम्ही दोन ते तीन वेळा करून घ्यायची आहे. तर इथे पहा किती छान असं आपलं चिकन दिसत आहे. याला तेलही मस्त असं सुटलेलं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचाभर कसुरी मेथी. कसुरी मेथी घालूनही हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता दुसऱ्या गॅसवरती मी साधारण दीड ते दोन लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना मात्र पाणी तुम्ही गरमच घालायचं आहे, जेणेकरून रश्श्याला छान अशी चव येईल. तर पहा इथे मी गरम झालेलं पाणी यामध्ये घातलेलं आहे. दोन लिटर मी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला किती याचा रस्सा करायचा आहे त्यावरती पाण्याचं प्रमाण ठरवू शकता, पण अगदी जास्तही रस्सा करू नका. मस्त चिकन आणि रस्सा एकजीव व्हावं इथपर्यंत तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला एक उकळी आणायची आहे. तर पहा आपण दोन ते तीन वेळा चिकनला झाकण ठेवून हे चिकन थोडंसं वाफवून घेतलेलं होतं, यामुळे हे चिकन अगदी पटकन शिजणार आहे. तर इथे पहा उकळी आल्यानंतर याला आपण झाकण लावून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरचं झाकण लावणार आहे. कुकरचं झाकण लावून फक्त याला मी एक शिट्टी करणार आहे. तुम्ही मात्र साधं झाकण ठेवूनही हे चिकन दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेऊ शकता. तर इथे पहा मी कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता मी फक्त याची एक शिट्टीच करून घेणार आहे. तर पहा एका शिट्टीमध्ये हे चिकन अगदी व्यवस्थित शिजतं, कारण मी याला वाफवूनही घेतलेलं होतं आणि मॅरिनेशनही करून घेतलेलं होतं. कुकरची पूर्णपणे आपल्याला हवा जाऊन द्यायची आहे आणि नंतरच कुकर आपल्याला खोलायचं आहे. तर पहा किती मस्त असं हे चिकन आपलं तयार झालेलं आहे. तर आता याच्यावरती आपल्याला फक्त कोथिंबीर टाकायची आणि आपलं हे चिकन रेडी झालेलं आहे.
तर पहा, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर शेअरही करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझा चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की माझा घरगुती फूड व्यवसाय आहे. याविषयी जर तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. रेसिपी पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.